उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव, टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. अलंकार ओळखा. अन्योक्ती, चेतन गुणोक्ती, दृष्टांत, स्वभावोक्ती. मित्रांनो, या ओळीमध्ये चेतन गुणोक्ती हा अलंकार आहे. चेतन गुणोक्ती अलंकारामध्ये काय होते? निर्जीव जे अचेतन आहेत, निर्जीव आहेत, ते चेतनासारखे म्हणजे सजीवासारखे वागतात आणि विशेषतः मनुष्यासारखं वर्तन करतात. असं वर्णन ज्या ठिकाणी केलेलं असते त्या ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार होतो. चेतनाचे गुण असणारी उक्ती म्हणजे चेतन गुणोक्ती. ठीक आहे. तर निसर्गातील निर्जीव गोष्टी, ठीक आहे, किंवा ज्या मानव नाहीत, बरोबर आहे, त्या गोष्टी काय करतात, जणू काही माणसाप्रमाणे वागतात, वर्तन करतात, असं वर्णन जेव्हा केलेलं असते तेव्हा तिथे चेतन गुणोक्ती अलंकार होतो. आता इथे बघा काय म्हटलेलं आहे कवीने की उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव, टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. आता आवडीच्या गोष्टी खाऊन तृप्त होणे हे मनुष्याचं लक्षण आहे, सजीवाचं लक्षण आहे. ठीक आहे. परंतु इथे कवीने काय म्हटलेलं आहे की रस्ता तृप्त झाला म्हणजे हा रस्ता जो आहे हा रस्ता जणू काही माणसासारखा वागतोय असं वर्णन केलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी खाऊन तृप्त होणे हे माणसाचं लक्षण. ठीक आहे. मग इथे रस्ता तृप्त झाला म्हणजे रस्ता माणसासारखा वागला, मग अशा ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार होतो. दुसरं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. सागराने प्रचंड गर्जना करून आपल्या भाषणाला पूर्णविराम दिला. मग आता मला सांगा, सागर भाषण करत असतो का समुद्र? ठीक आहे, त्याला कळते का पूर्णविराम कुठे द्यायचा, अर्धविराम कुठे द्यायचा? नाही कळत. ठीक आहे, आपल्यालाच कळत नाही आणखी कुठे पूर्णविराम द्यायचा आणि कुठे स्वल्पविराम द्यायचा. तर सागराला कळणार का? नाही. परंतु तरीही सागर हा जणू काही मनुष्याप्रमाणे वागला. सागराने प्रचंड गर्जना करून आपल्या भाषणाला पूर्णविराम दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर आहे. मग तिथे सागर जणू काही माणसासारखा वागला अशा प्रकारचं वर्णन, अशा ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार होत असतो. Okay, yes.